श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. संकष्ट चतुर्थीला शिवलिंगाला अर्पण करा या गोष्टी, तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे होतील दूर. चला तर मग पाहूया संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणत्या गोष्टी अर्पण केल्याने तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळू शकतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मार्गशीर्ष महिन्यात येणारा संकष्टी चतुर्थी हा व्रत भगवान गणेशाला समर्पित आहे. हा व्रत सर्व अडथळे दूर करतो आणि यश मिळवून देतो. 7 डिसेंबर 2025 रोजी येणाऱ्या या व्रतात भगवान गणेश आणि भगवान शिव यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला 5 विशेष पदार्थ अर्पण करावेत. चला त्या घटकांबद्दल जाणून घेऊयात. संकष्ट चतुर्थीचा उपवास तसेच पूजा ही विघ्नहर्ता गणेशाला समर्पित आहे. चतुर्थी तिथी दर महिन्याला येते. पौष महिन्यात येणाऱ्या चतुर्थी तिथीला अखूर्त संकष्ट चतुर्थी म्हणतात. या दिवशी भाविक भक्ताने मनापासून उपवास केल्याने त्याचे सर्व अडथळे नष्ट होतात आणि कामात यश मिळते. वैदिक दिनदर्शिकेनुसार यावेळी संकष्ट चतुर्थी व्रत रविवार 7 डिसेंबर 2025 रोजी आहे. ज्यांना बाप्पासह भगवान शिवाचे आशीर्वाद हवे आहेत त्यांनी या दिवशी शिवलिंगाला काही खास वस्तू अर्पण कराव्यात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात त्याबद्दल जाणून घेऊयात. शिवलिंगाला या 5 वस्तू अर्पण करा. बेलाची पाने आणि दुर्वा. बेलाचे पान भगवान शिव यांना खूप प्रिय आहे, तर दुर्वा भगवान गणेशांना प्रिय आहे. शिवलिंगाला दोन्ही एकत्र अर्पण केल्याने भगवान शिव आणि गणेश दोघांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि जीवनातील अडचणी कमी होण्यास मदत होते. मध मिश्रित केलेले पाणी. मध हे पवित्रता आणि गोडवा यांचे प्रतीक आहे. शिवलिंगावर मधयुक्त पाण्याने अभिषेक केल्याने आजार दूर होण्यास मदत होते आणि जीवनात गोडवा येतो. म्हणून तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, थोडे मध आणि गंगाजल मिक्स करा आणि भगवान शिवाचा अशी अभिषेक करा. काळे तीळ. पौष महिन्यात आणि चतुर्थीला तिळाचे विशेष महत्त्व असते. म्हणून या दिवशी काळे तीळ दान करून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने शनिदोष आणि काळसर्प दोषापासून मुक्तता मिळते. कच्चे दूध. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करणे शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती, आनंद आणि समृद्धी मिळते. अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. गूळ.
या दिवशी शिवलिंगाला गुळ अर्पण करा किंवा पाण्यात गुळ मिक्स करून त्या पाण्याने अभिषेक करा. या उपायाने धन आणि व्यवसायात समृद्धी येते आणि भगवान शिवाचे आशीर्वाद देखील मिळतात. संकष्ट चतुर्थी जाणून घ्या. शुभ मुहूर्त काय आहे आणि महत्त्व काय आहे? संकष्ट चतुर्थीचे व्रत गणपती बाप्पाला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थी रविवार 7 डिसेंबर रोजी आहे. या दिवशी भक्त उपवास करतात. संकष्ट चतुर्थी कधी आहे, चंद्रोदयाची वेळ आणि महत्त्व जाणून घ्या. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळले जाते, जो पौर्णिमेच्या 4 दिवसांनी येतो. या दिवशी भाविक सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास करतात, जो चंद्रदर्शनानंतर उपवास सोडतात. यावेळी डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अखुरत संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. ही तिथी रविवार 7 डिसेंबर रोजी येत आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. तसेच भक्त या दिवशी उपवास देखील करतात. चंद्रोदयानंतर हा उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थी कधी आहे, शुभ मुहूर्त महत्त्व आणि चंद्रोदयाची वेळ. संकष्ट चतुर्थी शुभ मुहूर्त पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी रविवार 7 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:24 वाजता सुरू होईल आणि तिथीची समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4:03 वाजता संपणार आहे. या दिवशी पूजा करण्यासाठी मुहूर्त सकाळी 8:19 मिनिटांपासून दुपारी 1:31 वाजेपर्यंत असणार आहे. त्यासोबतच संध्याकाळी 5:24 वाजल्यापासून रात्री 10:31 वाजेपर्यंत मुहूर्त असणार आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 7:55 वाजता असणार आहे. संकष्ट चतुर्थी पूजा करण्याची पद्धत काय? सूर्योदयापूर्वी अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. या दिवशी लाल रंग परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. गणपती बाप्पाला रोली लावा, फुले आणि पाणी अर्पण करा. गणपती बाप्पाला तिळाचे लाडू आणि मोदक अर्पण करा. यानंतर धूप आणि दिवे लावून परमेश्वराची पूजा करा. संध्याकाळी संकष्टी व्रत कथा पठण करा. रात्री चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडा. उपवास कसा करायचा? शास्त्रानुसार या दिवशी फक्त गोमूत्रच अन्न म्हणून सेवन करावे, म्हणून दिवसभर अन्न न घेता उपवास करावा. उपवासाच्या काळात दिवसा झोपू नये आणि ब्रह्मचर्य पाळावे. संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर ब्राह्मणांना जेवण द्या. संकष्ट चतुर्थी महत्त्व. शास्त्रानुसार चतुर्थीचे व्रत विशेष मानले जाते. ही तिथी गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर होण्यास मदत होते. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता विकसित होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत इच्छा पूर्ण करणारे मानले जाते.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की संकष्ट चतुर्थी शुभ मुहूर्त काय आहे. संकष्ट चतुर्थीला शिवलिंगावर या गोष्टी अर्पण केल्या तर आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.